पावसाळा सरत आला होता. सप्टेंबर महिन्याचा तिसरा आठवडा उलटून गेला होता. अधूनमधून बारीक पावसाच्या सरी बरसून गुडूप व्हायच्या. ऊन पावसाचा खेळ दिवसा तर रात्रीची गुलाबी थंडी पसरत होती. मुलांच्या गणपतीच्या सुट्ट्या संपून शाळा सुरू झाल्या होत्या. दुपारचे 12 वाजले होते. पाठीवरचे दप्तर सावरत शाळेची मुलं रस्त्यावरून चालत होती. गण्या, कुशा, पिंट्या आणि रघ्या चौघे चांगले मित्र होते. सातवीत शिकत होते आणि एकत्र शाळेत येत जात असत. त्या दिवशी शाळेत जात असताना नदीव खेकडं लय भरल्या ती लगा, काल बाणा आणली होती पकडून, असला रस्सा हाणला म्हणून सांगतो, गण्या सांगत होता. हे ऐकून बाकी तिघांच्याही तोंडाला पाणी सुटलं. वैर गण्या, आपण बी जाऊया का खेकडं पकडाय आज सांच्याला? कुशाने विचारले. नाही बा, तिकडं आडवाट्याला जायला लागतंय, चिक्कुल बी लय वाढलाय, गण्या म्हणाला. अरे घाबरतोयस काय लेका पोरावानी, काय होत नाही, जाऊ सांच्याला, असं म्हणत इतर तिघांकडे कुशाने बघितले. वय गण्या, जाऊया आज सांच्याला. अरे आपण पकडून आणून खाल्लेल्या खेकड्याची चवच न्यारी लगा, असं म्हणत रघ्या हसला. पिंट्यानेही जाण्यास संमती दर्शवली. तुम्ही जावा मग भाद्दर, मी काय नाही सांच्याला, असं म्हणत गण्याने विषय टाळला. दिवसभर शाळेत खेकड्यांचा विषय रंगला होता. किती वाजता जायचं, कोणासोबत जायचं, सोबत काय काय घ्यायचं आणि असे अनेक विषय रंगवण्यात शेवटचा तास निघून गेला. संध्याकाळचे 5 वाजले. शाळा सुटल्याची घंटा वाजली. मुलं हळूहळू वर्गाच्या बाहेर पडू लागली. गण्या तिघांचा डोळा चुकून हळूच पसार झाला. कुशा, पिंट्या आणि रघ्याने थोडी शोधाशोध केली, पण गण्या काही सापडला नाही. जाऊ दे गेला तर, आपला आपण जाऊ, बघू उद्या गण्याला, पिंट्या म्हणाला. बर मग घरी जाऊन आवरावर करा आणि ठरल्याप्रमाणे 7:30 वाजता भेटू, कुशा बोलला. हळूहळू सर्व मुलं पांगली. संध्याकाळी 6:30 वाजता तिघंही शाळेजवळच्या मैदानात जमले. सोबत प्रत्येकाने मध्यम आकाराची कापडी पिशवी आणली होती. मैदानाला लागूनच एक ओढा होता. ओढ्याच्या बाजूने चालत तिघेही पुढे निघाले. बराच वेळ चालल्यानंतर त्यांनी ओढा उतरून पार केला. एका छोट्या पायवाटेने ते तिघेही चालत निघाले. थोडा वेळ चालल्यानंतर डाव्या बाजूची एक चिंचोळी पायवाट त्यांनी पकडली. पुढे घनदाट झाडी होती आणि पायाखाली लाल चिखलाने माखलेली आणि बारीक सारीक खडकाने भरलेली पायवाट.
तिघेही सावरत त्या वाटेवरून पुढे चालू लागले. संध्याकाळचे 7 वाजून गेले होते. अंधार हळूहळू दाटू लागला होता. घनदाट झाडांमुळे परिसर आणखीनच अंधारून गेला होता. पावसाची संततधार एव्हाना चालू झाली होती. पाऊस पडायला लागला लगा, पाटपाट चला र, पिंट्या म्हणाला. आईला चिखलानं धड चालता बी येत नाही बघ, आणि पाटपाट चला म्हण, कुशा बोलला. पावसाची रिपरिप थोडी कमी झाली. गारगार वारा अंगाला झोंबू लागला. रघ्याने त्याच्याजवळचा टॉर्च काढला. टॉर्च सुरू करून त्याने समोर धरला आणि क्षणात समोरून काहीतरी उडत डाव्या बाजूला गेले. तिघेही जागीच थबकले. काय होतं रे ते? पिंट्या घाबऱ्या आवाजात बोलला. काय माहीत लगा, मला तर लय भ्या वाटायला लागल्या बघ, रघ्या म्हणाला. अरे पाखरू होतं ते, काय घाबरताय पोरांवानी, चला पुढं, कुशा म्हणाला. पुढे जाताना सर्वांनी ओझरती नजर डाव्या बाजूला वळवली. कसली तरी हालचाल त्यांना जाणवली. पाल्याची सळसळ होत होती. कुशा सुद्धा मनातून बिचकलाच होता. चालत चालत तिघेही बरेच पुढे आले होते. नदी समोर दिसू लागली होती. तिघांनाही थोडा आता हायसं वाटलं. चेहऱ्यावर मंद हास्य आणीत तिघांनीही पुढे जाण्यास पाऊल उचलले आणि तत्क्षणी मागून एक दबक्या आवाजातली घुरघुर ऐकू आली. तिघेही आता घाबरले होते. एकमेकांना चिकटून तिघेही मागे सरकू लागले. काही क्षण इकडे तिकडे बघण्यात निघून गेले. वातावरण शांत होते. रातकिड्यांची किरकिर हळूहळू चालू झाली होती. थोडा वेळ गेल्यावर तिघेही सावरले आणि पुढे नदीवर येऊन पोहोचले. रात्र आरंभली होती. निळसर प्रकाश आणि हातातील टॉर्चीच्या सहाय्याने तिघेही खेकडे पकडत होते. बारीक मोठे असे बरेच खेकडे त्यांना मिळाले. खेकडे पकडता पकडता बराच वेळ निघून गेला. साधारण 8 वाजले असतील. चला र, भरपूर पकडलीत खेकडं, कुशा म्हणाला. सर्वांनी लगबग केली. भरलेल्या पिशव्या हातात घेतल्या आणि तेवढ्यात पुन्हा घुरघुर कानावर पडली. तिघांच्याही छातीत धस्स झाले. त्यांनी इकडे तिकडे नजर फिरवली, पण तिथे कुणीच नव्हतं. टॉर्चच्या प्रकाशात हातातील पिशव्या सांभाळत तिघेही भरभर तिथून बाहेर पडले. घनदाट झाडीतून बाहेर पडायला अजून 10 मिनिटं तरी चालावे लागणार होते. रातकिड्यांची किरकिर आणखी वाढली होती. तिघेही भरभर पायवाटेवरून चालत होते. काही वेळ चालल्यानंतर एक ओंडका उड्या मारून पटापट त्यांनी पार केला. कुशाने उडी मारली आणि तत्क्षणी मागून एक चित्कार ऐकू आला. तिघेही घाबरले. रघ्याने टॉर्च मागे फिरवला आणि समोर जे काही होतं ते पाहून त्यांची बोबडीच वळाली.
टॉर्च थरथरत्या हातातून खाली पडला. मानेवरचे केस ताठ झाले. हृदय जोरजोरात धडकू लागलं. समोर एक 1.5 फूट उंचीचं काहीतरी बसलं होतं. पूर्ण अंग काळं, दोन पायांमध्ये काळपट दिसणारं तोंड, वळवळणारे दोन हात पुढे, काळ्या तोंडावर दिसणारे ते मोठे काळे पांढरे डोळे. ते हळूहळू पुढे सरकत येत होतं. रात्रीच्या निळसर प्रकाशात ते आणखी भयावह दिसू लागलं. तिघेही जाग्यावरच थबकले. पायातील प्राणच जणू निघून गेला होता त्यांच्या. ते सरकत सरकत ओंडक्याजवळ आलं आणि एक चित्कार केला. तिघांच्याही हातातील पिशव्या गळून पडल्या. सैरावैरा पळत तिघेही घनदाट झाडीतून बाहेर पडले. अंग घामाने ओलीचिंब झाले होते. धावत पळत तिघेही आपापल्या घरी पोचले. दुसऱ्या दिवशी गण्याच्या घरी काही माणसे जमली होती. कुशा, पिंट्या आणि रग्याचे वडील आले होते. गण्या शाळेत गेला होता. गण्याचे वडील गुरुनाथ कोरसे दिवाणखान्यात बसले होते. त्यांना गावात गुरु बाबा म्हणून ओळखत. काल घडलेल्या प्रकाराबद्दल बोलणे चालू होते. कुशा, पिंट्या आणि रघ्या तिघांनीही अंथरूण पकडले होते. अंगात ताप फणफणत होता. गुरुबाबांनी काही विधी करून घेण्यास सांगितले. संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी आळीपाळीने विधी पार पाडायचे ठरले आणि माणसांची पांगापांग केली. संध्याकाळी सर्व विधी आटोपून गण्याचे वडील घरी आले. अंगावरील उपरणे ठेवत त्यांनी हातातील पिशवी बाजूला ठेवली. सदरातील खिशात हात घालून त्यांनी पैशांची जोडी बाहेर काढली. मोठमोठ्याने हसत गुरुबाबांनी समोरील भिंतीकडे पाहिले. भिंतीला लागून खाली गण्या बसला होता. पाय आखडून जवळ घेतलेले, डोके गुडघ्यात खुपसलेले, समोर हात नाचावर आणि फिदी फिदी हसत गण्या बसला होता. चेहऱ्यावर एक विक्षिप्त हास्य आणीत गण्याच्या बाबाने मोठ्या आवाजात गण्याच्या आईला आवाज दिला. आज जेवणाला काय हाय ग? आतून आवाज आला. खेकडा हाय जी.